मित्र हो नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या अध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील बारावा अध्याय बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. हा अध्याय वाचल्याने, ऐकल्याने व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. सूत म्हणाले, सज्जनो, दक्षिणेकडील अमंगल गाव नावाप्रमाणेच अमंगल होते. तेथे राहणारे विदुर आणि बहुला हे दोघे ब्राह्मण असून व्यभिचारी होते. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला भयंकर नरकात टाकले, कुंभीपाकात टाकले. ते तिचे भयंकर दुःख भोगून त्या मूर्खाला विंध्याचळाच्या दरीत टाकले. तेथे तो भयानक पिशाच झाला. तहान भुकेने व्याकुळ होऊन हिंडू लागला. अंगातून रक्त गळत होते. सर्व अंगाला रक्तपिती होऊन त्याचे शरीर नासले होते. कंदमुळे, फळे असा आहार त्या वनात काहीच मिळत नव्हता. तो विदुर आपल्या पापाचे भोग भोगत होता. इकडे बहुलेला एक मुलगा झाला होता. तो कोणापासून झाला हेही तिला माहीत नव्हते. पुढे शिवरात्री आली होती. सर्व लोक गोकर्ण क्षेत्रात चालले होते. नाना वाद्ये वाजत होती. लोक ध्वजा पताका मिरवत होते. वारंवार शिवनामाचा घोष करीत होते. त्यामुळे सर्वांच्या पापाचा क्षय होत होता. सर्व लोक निर्दोष होते. त्यांच्यासोबत बहुला आपला मुलगा घेऊन गोकर्ण क्षेत्राला चालली होती. गोकर्ण क्षेत्र पाहून पुण्यवंत पावन झाले होते. बहुलेने स्नान करून महाबळेश्वराचे दर्शन घेतले व जेथे पुराण श्रवण चालू होते तेथे येऊन बसली. तेव्हा पुराणात निघाले की जी स्त्री जार कर्म करते तिला यमदूत मारत नेऊन लोखंड गरम करून गुप्त अंगामध्ये घालतात, असे बहुलेने निरूपण ऐकले व ती भयभीत झाली व तिला पश्चाताप झाला. ती रडू लागली व पुराणिकाला तिने सर्व वृत्तांत सांगितला. मग जे जे पाप केले त्या पापाचे पर्वत तिने स्वतःच्या मुखाने पुराण पुराणिकाला सांगितले. अंतकाळी य मला यमकिंकर धरून नेतील व मला ताडण करतील, तेव्हा तेथून मला कोण सोडवणार? मी यमदंड किती सोसू? नुसत्या विचाराने माझे अंग कापत आहे. तर आता तुम्हीच सांगा की मी काय करू? माझी नाना प्रकारे यम विटंबना करतील, अशी पत्रवणी हिंडवतील, उरफाटे टांगून माझ्या तोंडात नरक घालतील, तप्तभूमीवर लोळवतील, तीक्ष्ण शस्त्रे आणून पोटात रोवतील, अशी नाना प्रकारची शिक्षा करतील. बहुलेला अन्न गोड लागेना. रात्रंदिवस रडत होती. आता मला कोण सोडवील? मी कोणाला शरण जाऊ? मी कोण्या नरकी जाऊन पडेल? मग तिने पुराणिकाचेच पाय धरले. तुम्हीच गुरु आहात, मी तुम्हाला अनन्य भावाने शरण आले आहे. मग मग गुरुने तिला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला व शिवलीलामृताचे श्रवण करविले. तिने सर्व ग्रंथ प्रेमभावाने ऐकले. श्रवण भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे. बहुला परमपवित्र झाली. तिने शिवनामाचा अहोरात्र जप केला. त्यामुळे तिचे दोष तीळ मात्रही राहिले नाही. जप केल्याने पाप जळते. ज्ञानाहून ध्यान श्रेष्ठ आहे आणि श्रवणापेक्षा मनन श्रेष्ठ आहे आणि मननाहून निधिध्यास श्रेष्ठ आहे आणि निधिध्यासाने साक्षात्कार होतो. बहुला निर्दोष होऊन श्रवणाने पावन झाली. बहुलेला संत समागम सर्वांपेक्षा श्रेष्ठ वाटत होता. ती गुरुची सेवा तन्मनधनाने करीत होती. बहुलेने तिन्ही देह, स्थूल, सूक्ष्म व कारण देह जाळून त्याचे भस्म करून अंगाला लावले व शिवरूपी पावन झाली. शंकरांनी तिला विमान पाठवले व बहुलेला शिवपदाप्रती नेले. शिवमहिम्यामुळे एवढी पापीण उद्धरली. शिवापुढे जाऊन बहुलेने स्तवन केले. पार्वतीची स्तुती केली. पार्वती प्रसन्न झाली व बहुलेला वर माग म्हणू लागली. तेव्हा बहुला पार्वतीला म्हणाली, माझा पती अधोगतीला गेला आहे. निश्चित कोठे आहे हे मला माहीत नाही. त्याला पावन करून येथे आणा. पार्वतीने अंतर्ज्ञानाने पाहिले तर तो विंध्याचळी पर्वतावर पिशाच होऊन रात्रंदिवस रडत हिंडत आहे व आपल्या पापाचे भोग भोगत आहे. तेव्हा देवी बहुलेला म्हणाली, तू लवकर विंध्याचळाशी जाऊन पतीला घेऊन ये व त्याला शिवकथा ऐकून मग बहुला विंध्याचळाला गेली. पती पिसा होऊन नग्न अवस्थेत हिंडत होता. त्याला झाडाला बांधले व सप्तस्वर आवळून शिवकीर्तन सुरू केले. तेव्हा पशुपक्षीसुद्धा उद्धरून गेले व विदुर सावध झाला व म्हणाला, आता मला सोडा. सोडल्यानंतर त्याने धावत जाऊन तुंबराचे पाय धरले. म्हणाला, धन्य तुम्ही स्वामी, मला पाप्याला पावन केले. बहुलेला म्हणाला, धन्य तू माझा उद्धार केला. मग तुंबरांनी त्याला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला आणि विदुराचा देह दिव्य झाला. विदुर विमानात बसला व शिवापाशी येऊन शिवरूप होऊन राहिला. एकदा शौनकादिकांनी सुतांना विचारले, भस्मातून खडा निघाला, त्याचा भस्मासूर झाला, त्याचा कसा उद्धार केला ही कथा सांगा. सूत सांगू लागले, एकदा प्रदोषकाळी महादेव अंगाला भस्म लावत असताना त्यांना भस्मात एक खडा सापडला.
त्यापासून एक असुर उत्पन्न झाला. त्याचे नाव भस्मासूर ठेवले व त्याला नित्य नवीन चिताभस्म आणण्यास सांगितले. भस्मासूर भूतलावर तलावावर येऊन जे शिवभक्त असतील त्यांचा चिताभस्म नेत असे. असा भस्म महादेव अंगाला लावत असत. असा दररोज भस्म आणीत होता. त्यामुळे तो मातला व गाय, ब्राह्मण, मनुष्य दिसला की त्याला मारून टाकावं असे वाटत होते. हे सर्व मारून आपले असुर राज्य स्थापन करू, इंद्र, ब्रह्मदेव आणि विष्णू यांचा संहार करू व नंतर महादेवाला मारू. हे त्रिभुवन जिंकल्यावर मीच इंद्र होईल, असा मनात विचार करून भस्मासूर कैलासाला गेला आणि महादेवाला म्हणाला, पृथ्वी तलावावर भस्म मिळत नाही. चार लक्ष मनुष्य योनी पाहिली. दररोज सव्वा लक्षाहून घडामोड सव्वा लक्ष घडामोड होती, परंतु शुद्ध भस्म मिळत नाही. असे म्हणत असे मनात कपट करून महादेवाला भस्मासूर म्हणाला, माझा नित्य नेम टळत आहे, म्हणून तुम्ही मला वर द्या. मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्म होऊन जाईल. भोळ्या महादेवांनी त्याला वर दिला, परंतु पार्वतीने सांगितले की वर दिल्यावर हा पृथ्वी तलावरील लोक नष्ट करेल, याला वर देऊ नका. वीरभद्र, गजानन, नंदिकेश्वर हे सर्व हेच सांगत होते, परंतु भोळा शंकर ते भस्मासूर आमचे लेकरू आहे, त्याला वर दिलाच पाहिजे, तो वाईट असं काही करणार नाही. असे ऐकल्यावर भस्मासूर आनंदाने उड्या मारू लागला. त्याचा आनंद त्रिभुवनात मावत नव्हता. तो मृत्यूलोकात आला व संत, भक्त, ब्राह्मण यांना शोधून त्यांना भस्म करू लागला. ऋषीचे भार शोधून एका क्षणात भस्म करू लागला. त्याच्यापुढे कोणाची युक्ती चालत नव्हती. भस्मासूर दररोज लोकांचा संहार करून भस्म घेऊन येतो हे महादेवाला कळलेच नाही. त्यापुढे भस्म ठेवून महानम्र होत असे. पृथ्वी ओस पडू लागली. सर्व ऋषी, मुनी, प्रजा सर्वांच्या मनात भीती उत्पन्न झाली व ते ब्रह्मदेवाला शरण आले व ते विष्णूकडे गाऱ्हाणे सांगायला गेले. तेव्हा विष्णूंनी सर्व सोबत घेऊन शिवाजवळ आले व सांगू लागले की भस्मासुराने जाळून सर्व भस्म केले. आता तुम्ही आम्ही उरलो. आता आपलाही अंत होईल. आता पार्वतीला जतन करून ठेव. तेवढ्यात आसुर भस्म घेऊन आला. तेव्हा आपले गाऱ्हाणे सांगायला आले म्हणून सरड्यासारखी मान तुकाव तुकावू लागला. जे जे येथे आले त्यांना सर्वांना मी भस्म करीन. मग महादेव रागाने भस्मासुराला बोलले, अरे मूर्खा, तू हा पृथ्वीचा नाश केला. आम्ही जो वर दिला त्याचा चांगला फायदा घेतला. तेव्हा आसुर रागाने बोलू लागला, तुझी सुंदर पत्नी मला दे, नाहीतर तुझ्या डोक्यावर हात ठेवून भस्म करीन. तेव्हा भवानी उठून घरात गेली. तेव्हा असुर म्हणाला, शिवाच्या डोक्यावर हात ठेवून तुला एका क्षणात घेऊन जाईल. आणि असुर शिवाच्या डोक्यावर हात ठेवायला धावला. सर्व ऋषी प्रजा दाही दिशांना पळू लागले आणि महादेवसुद्धा पळू लागले. भस्मासूर म्हणाला, थांब जोगड्या, आता तुला भस्म करून माझ्या कपाळाला लावीन. असे ऐकून विष्णूने मोहिनीचे रूप धरले व भस्मासुराला आडवे आले. महादेवाने झाडाचे रूप घेतले व ते दुरून पाहू लागले. मोहिनीला पाहिल्याबरोबर असुर सर्व काही भुलून गेला व तो तटस्थ झाला. मोहिनी नृत्य करत होती ते पाहून असुर म्हणाला, तुझ्यावरून कमला व अपर्णा ओवळून ओवाळून टाकावे असे तुझे स्वरूप आहे. तू माझे मन जिंकले. तू आता मला माळ घाल, मी तुझा निरंतर दास होऊन राहील. मोहिनी म्हणाले, मी तुला तुला माळ घालीन, परंतु पलीकडे एक निग्रोध वृक्ष दिसतो, तेथे माझे दैवत आहे. त्याला मी नवस केला आहे की लग्नाआधी मी पतीच्या सोबत नृत्य करीन. तर मी जसे हावभाव करीन, जेथे हात ठेवीन आणि तेथे हा तेथे तूही हात ठेवावा. तसे केले नाहीस तर माझे दैवत रागावेल व एका क्षणात हे ब्रह्मांड जाळून टाकील. भस्मासूर मोहिनीला म्हणाला, तू जे म्हणशील तसेच करीन. तेव्हा ती दोघे नृत्य करू लागली व मोहिनीने आपल्या डोक्यावर हात ठेवला आणि असुरानेही हात ठेवला व असुर भस्म होऊन गेला. अशा रीतीने बारावा अध्याय समाप्त झाला. श्री साम सदाशिवार्पण मस्तु. शिवम भवतु. शांती शांती. ओम नमो शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.